आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
मंचावर उपस्थित असलेले मान्यवर, तरटगाव येथे विविध विकास कामं झाले. याचा आत्ताच तुम्हा सर्वांसमोर विजयराजे सांगितले आहेत. भविष्य काळातही सुद्धा तरट गावातील जे काही
महाराज साहेब, महाराज साहेब, आपल्या डाव्या बाजूलाही आमच्या मराठा समाजाचे प्रतिनिधी आहेत आणि उजव्या बाजूलाही मराठा समाजाचे प्रतिनिधी आहेत.
आमच्यासाठी चाललेलं आहे.
इकडे भैया सुद्धा आमच्या समाजाचे प्रतिनिधी आहेत. भाजपमध्ये मराठा समाज मोठ्या प्रमाणावर आहे. जर एवढं असूनही महाराज साहेब जर आपल्याला मराठा समाजाची तळमळ लक्षात येत नसेल, तुम्ही तुमच्या भाजप सरकारने आम्हाला मुंबईला ज्यावेळेस आम्ही आलो त्यावेळेस अधिसूचना काढून दिली. त्या अधिसूचनेचा शासन निर्णय होणं गरजेचं होतं. तुम्ही शब्द दिला होता, छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुलालाची शपथ घेऊन शब्द दिला होता. साहेब, सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत त्याची मुदत होती. साहेब, आपण आजपर्यंत एक चकार शब्द सुद्धा या मराठा आरक्षणाच्या त्या सगळे सूचनेवर काढलेला नाही. खासदार साहेब सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत, विद्यमान आहेत. काही दिवसात आचारसंहिता लागेल. मला सांगा, सगळ्यात जास्त मराठा समाज आहे त्या मतदारसंघामध्ये. मराठा समाजाचं प्रतिनिधित्व आणि त्यांनी आरक्षणाचा मुद्दा लोकसभेत मांडला का?
नाही.
मांडायला पाहिजे का नाही साहेब?
हे बघा, हे बघा, तुमच्या लक्षात आहे किंवा नाही? नाही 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 श्रीकांत श्रीकांत कुठे आहे?
खासदार साहेब, आम्हाला आम्हाला तुमचं आजपर्यंत
नाही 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 मी मांडलो. हे बघा, मी तो क्लिप तो क्लिप तुम्हाला पाठवून देतो. हा
हा तो क्लिप आम्हाला पाठवा. आजपर्यंत तुमची क्लिप तो आमच्यापर्यंत आली नाही.
हा आली नाही म्हणलं तर मी पाठवून देतो.
दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट साहेब, आमची आधीच आमची आधीची आधीचं जे मराठा आरक्षण होतं, ही ज्यांच्या रीट पिटिशन त्या ठिकाणी रद्द झालं, जयश्री पाटील त्यांचे पती गुणरत्न सदावर्ते.
दिलंय मला मला माहित आहे की
आज सकाळ, एक मिनिट थांबा महाराज साहेब, माझं उद्या आजच्या सकाळला बातमी आहे की त्या गुणरत्न सदावर्ते यांना भाजपमधून सोलापूरमधून मधून उमेदवारी द्यायची शक्यता आहे. ती अजून कन्फर्म नाही, परंतु ती सकाळला बातमी आहे. महाराज साहेब, जर मराठा समाजाचं आंदोलन संपवणाऱ्या आणि जाणीवपूर्वक मराठा समाजाविरोधात काम करणाऱ्या माणसाला जर सोलापुरातनं भाजपातनं उमेदवारी देणार असेल तर भाजप पक्षाची ध्येय धोरणं मराठा समाजासाठी अनुकूल आहेत का? हा प्रश्न आहेत का रे महाराज?
नाही. नाही, पण तसं होणार नाही आणि असेल तर आमचा शंभर टक्के त्याला विरोध असेल.
आम्हाला जे कळलं, आमच्याजवळ बातमी दादा
सर्वच सर्वच विषय सर्वच विषय जे आहेत ना, संपूर्ण
शंभर टक्के त्याला विरोध असेल आमचा.
तुम्ही आम्हाला दहा
पेपरावर पेपर
साहेब, दुसरी दुसरी
टक्के पशु आरक्षण का दिलं? आमची मागणी आहे का नाही दिले?
एक ऐक ऐक एक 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 जण सांगू द्या, म्हणजे त्यांना ती प्रतिक्रिया देतील.
दुसरी गोष्ट भैया साहेब, महाराज साहेब दुसरा विषय, महाराज साहेब
सगळेजण बोललं तर काय चर्चा
हा
प्रश्न मांडलं तरच
दुसरा सगळ्यात महत्वाचा विषय
पहिल्यांदा तुम्ही काय म्हणला,
मिळणार ना.
बोल.
गुरुजी सदावर्तेला दादा बोलले की तुमच्या आमचा विरोध आहे.
मुळात होणार नाही. हा, संपला विषय.
दादा म्हणाले.
विरोध
हा, दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट महाराज साहेब, तुम्ही जी दहा टक्के आरक्षण दिलं ती दहा टक्के आरक्षण मराठा समाजानं मागितलं नव्हतं. आमची मागणी ही पन्नास टक्क्याच्या आतून ओबीसी मधून होती. शिवाजी महाराजांच्या तुम्ही भाजप भाजपची मंडळी छत्रपती शिवाजी महाराजांना आदरस्थानी आणि अतिशय सन्मानस्थानी त्या ठिकाणी मानते. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुलालाची शपथ घेऊन एकनाथ शिंदे साहेबांनी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार ह्या तिघांच्या संगनमतानं तुम्ही आम्हाला सगळे सोयरेच्या अधिसूचनेची शासन निर्णय करून त्याची अंमलबजावणी करतो म्हणून शब्द दिला होता. महाराज साहेब, आतापर्यंत या शब्दावर चकार शब्द सुद्धा कोणी बोलायला तयार नाही, आचारसंहिता तोंडावर आहे, परंतु त्याच्याबद्दल अजित अजिबात बोलत नाही. म्हणजे हा भाजपचा मराठा समाजावरचा, शिंदे सेनेचा मराठा समाजावरचा आणि अजित पवार गट राष्ट्रवादीचा मराठा समाजावरचा अन्याय आहे का? मराठा समाजात तसं मानायचं का? दुसरी तिसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट खासदार साहेब, जे दहा टक्के आरक्षण तुम्ही दिलंय म्हणता, त्या दहा टक्के आरक्षणामध्ये मेडिकलच्या सीट्स आहेत का रे? त्या त्यामध्ये जेईच्या इंजिनिअरिंगच्या सीट्स आहेत का?
नाही.
केंद्रामध्ये या मराठा समाजाच्या दहा टक्के आरक्षणाला ओपन मध्ये गणलं जाणार आहे का ओबीसी मध्ये? ओपन मध्ये. मग महाराज साहेब, तुम्ही फक्त राज्यापुरता आम्ही रडल्यासारखं करून तुम्ही डोळे पुसणार आहात का? महाराज साहेब, मराठा समाजानं प्रचंड प्रेम केलंय या भाजपवर आणि मराठा समाजानं आजपर्यंत तुम्हाला निवडून दिलंय. आणि असं असताना जर तुम्ही मराठा समाजावर अन्याय करणार असाल तर गावागावातलं तुमचं कार्यक्रम थांबवलं जातील, गावात प्रचारालाही कुणाला येऊ देणार नाही. आणि तुम्हालाच हा तुम्हालाच हा नियम आहे असं नाही. काल अर्जुन सोडमध्ये सुद्धा कार्यक्रम उधळलाय, तुमच्या राष्ट्रवादीच्या गटाचा कार्यक्रम होता त्या ठिकाणी सुद्धा चव्हाण साहेब उधळलाय. त्यामुळं आम्ही भाजप विरोधात आकसाने काय करतोय अजिबात नाही. देशाचा झेंडा चोवीस तास खिशाला लावून आम्ही फिरणारी माणसं आहे. त्या देशाचा सन्मान वाढवणं भाजप सोबत आमचंही काम आहे, पण भाजप आणि तुम्ही वारंवार आमच्यावर अन्याय करणार असाल तर ते आम्हाला चालणार नाही. आम्हाला याची उत्तरं पाहिजे. आमच्या आमच्या सगळ्या सोयऱ्याच्या सगळ्या सोयऱ्याच्या अधिसूचनेची शासन निर्णय होऊन त्याची अंमलबजावणी गरजेची आहे.
बाबा, मी
दुसरं काय नाही, आम्हाला विरोध कुणालाच नाही साहेब. एकशे सहा आमदार आणि सगळ्यात जास्त खासदार आमच्या मराठा समाजानं नरड तुडू तुडू बिंबीच्या देठापासून घोषणा देऊन या भाजपचे खासदार आणि आमदार निवडून आणले.
मी हे बघा, मी मान्य मान्य वकील साहेब, मी मान्य करतो. तुमचे अंतःकरण सुद्धा मला कळालं,
ए, उठू नका, खाली बस. खाली बसा की.
दुसरं काहीच नाही.
मी मी अंतःकरण सुद्धा मला कळालं. नक्कीच तुमच्या सोबत आहे, कुठेही सुद्धा मी तुमच्यातून लांब होणार नाहीये, कधी होणार नाहीये.
आमची विनंती अशी पण आहे,
आमची फक्त अंमलबजावणी
बरोबर आहे ना?
आमच्या मागण्या मान्य करा, आम्ही तुमच्यावर फिरतो मोठ्या संख्येनं.
सगळ्या सोयऱ्याची गरजेची आहे आणि तुम्ही शब्द दिलेला आहे तो शिवाजी महाराजांचा अपमान होईल महाराज साहेब, दुसरं काय नाही.
नाही, शक्य नाही, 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 नाही होणार.
कारण त्यांच्या गुलालाची शपथ घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार.
हे बघा, नाही होणार. आम्ही शिंदे साहेब आम्ही शिंदे आम्ही शिंदे साहेबांनाही भेटू, फडणवीस साहेबांनाही सुद्धा भेटू.
हा,
चला, तुम्ही काय प्रश्नच नाही आहे माझा.
मग आम्ही
अहो, आमच्यापेक्षा जास्त जाणते जाणार त्यांचं काय मान्य केलं नाही त्यांनी, आमचं काय करणार आहे?
आता तुम्ही माझ्यासोबत तुम्ही तुम्ही
नाही, खासदार साहेब, आपण
तुमच्या भावना पोच करायच्या होत्या ना.
बरोबर आहे बाया. तुम्ही तुम्ही माझ्या माझ्याकडे आलात ना, मग तुम्हाला घेऊन जातो मी, असे मी मा- माझं मत आहे.
आणि आमची विनंती अशी आहे की आरक्षण मिळेपर्यंत तुम्ही कार्यक्रम घेऊ नका कुठंच.
नक्की हे बघ, हा ठीक आहे, हा ठीक आहे.
हा, ही आमचं म्हणणं आहे की तुम्ही कार्यक्रम शक्यतो टाळा. का मराठा समाजाच्या भावना तीव्र आहेत. तुमचे म- तालुका अध्यक्ष, उपाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष सगळे मराठा आहेत आणि तरी भाजप जर हे कार्यक्रम घेणार असेल तर भाजपनं जाणीवपूर्वक मराठ्यांच्या विरोधात कट केलाय का काय अशी शंका येणार आहे.
नाही आता अक्षय अक्षय अक्षयजी अक्षयजी यापुढे तुम्ही कार्यक्रम घेऊ नका.
एक मराठा
घेतल्याशिवाय राहत नाही. घेतल्याशिवाय राहत नाही. घेतल्याशिवाय राहत नाही. लाख मराठा. जय जय शिवाजी.
केंद्र सरकार झाले बहिरे,
आमची मागणी सगळेच बरे.
झाले बहिरे.
आमची मागणी सगळेच बरे.
शंभर टक्के आदर आहे.
काम केले
हा, त्यांनी काम केलंय.
स्वतः भांडणं केले ते यांना माहिती आहे.
बघा, ही शिवसेनेचा कट्टर कार्यकर्ता होता.
नाही नाही आम्ही विषय झाला.
हे
सर जरा पहिले बघू दे काय.
तुम्हाला अप्पाजींनी शब्द दिलाय की कार्यक्रम पण त्यांनी घेणार नाही, संपला विषय.
महाराज साहेब, इथनं पुढे कोणत्याच पक्षाचा, काँग्रेसचा सुद्धा होणार नाही. उद्या प्रणित प्रणिती शिंदेचा दौरा आहे. उद्या प्रणिती शिंदेचा दौरा आहे. प्रणिती शिंदेचा दौरा सुद्धा होणार नाही साहेब. आपणही कार्यक्रम करू नये एवढी आमची विनंती आहे, फक्त दुसरं काय नाही साहेब. उगा काय आहे, मराठा समाजाच्या भावनांसोबत खेळणं
काम करत नाही आता सध्या आम्ही न्यूट्रल आहे.
काय
आमच्या मित्रामध्ये आम्ही आहे तुमच्या पाठीशी.
महाराज साहेब, असं नाही
माझ्या हातून तसे होणार नाही.
बोलावलं करा. मराठा समाज संविधानिक मागणी करणार आहे.
लोकसभेमध्ये महाराज, तुम्ही लोकसभेमध्ये विषय मांडायला पाहिजे होता.
घेऊ नका. अरे भाऊ, तो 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 तुमच्याकडे मी पाठवून देतो.
आपण संस- महाराज साहेब, पण या संदर्भात मराठा समाजाच्या भावना आपण लक्षात घेणं गरजेचं आहे
नक्की वकील साहेब, नक्की.
आणि आपण त्याच्याविषयी.
ज्यांच्या नोंदी सापडल्या त्या नोंदींच्या आधारावर आपल्याला सगळे सोयऱ्याचा कायदा बरं ही सरकार.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.